नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे कोथिंबीर वडी. कोथिंबीर वडी बनवण्याकरता साधारणतः मी इथे 2 जोडी कोथिंबीर चांगल्याने निवडून कापून घेतला आहे आणि त्यासोबत घेतला आहे 1 किलो बेसन म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवते कोथिंबीर वडी बनवण्याकरता काय काय सामग्री लागते. पहिलं तर आपण घेतलं आहे अजवाईन, त्याला आपण ओवाही म्हणतो. आणि अजवाईन मी घेतलेला आहे 1 छोटा चमचा अजवाईन, 1 छोटा चमचा जिरा आणि 1 छोटा चमचा हळद. सोबतच मी घेतलेलं आहे मीठ, पण मीठ आपल्याला स्वादानुसार टाकायचं आहे, जेवढं आवश्यकता असेल तेवढं. आणि 1 चमचा हिंग घेतलेली आहे आणि 1 मोठा चमचा मी लाल तिखट घेतलेली आहे, लाल मिरची पावडर, आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे. आणि त्यासोबत मी थोडंसं इथं हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा घेतलेला आहे, ज्याने खूप छान टेस्ट येतो आपल्या कोथिंबीर वडीला. तर मित्रांनो, कोथिंबीर वडी बनवण्याच्या आधी मी आपल्या चॅनलवरती shraddha smart kitchen recipe या चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, चला आपण कोथिंबीर वडी बनवायला घेऊया. तर चला आता कोथिंबीर वडी बनवायला कोथिंबीरमध्ये आपण अर्धा बेसन घालूया. बेसन अर्धच घालूया, कारण आपल्याला लागेल तसं आपण आवश्यकतेनुसार बेसन घेणार आहे, लागेल तसं. याच्यात जेव्हा आपण मिक्स करणार ना, तेव्हा याच्यात कोथिंबीरमध्ये सगळ्यांना माहिती आहे पाणी असते, त्यामुळे पाणी टाकायची घाई नाही करायची. तर याला चांगल्याने आपण मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर लागलं आवश्यकतेनुसार आपण त्यात पाणी घालणार आहे. तर मित्रांनो, मला असं वाटते बेसन पीठ थोडं कमी होईल म्हणून मी थोडं टाकून घेते. आणि आता आपण याच्यात आपण घेतलेली सामग्री टाकून घेणार आहे, ते म्हणजे ओवा, जो आपण घेतला होता. ओवा टाकताना नेहमी लक्षात ठेवायचा, त्याला असा चोरून टाकायचा. हे बघा, आपला ओवा टाकलाय. आता आपण घेतलेला थोडंसं जिरं टाकणार आहे, प्लस त्याच्यात थोडं हळद. आता आपण हिंग पण घेतलेली बघा, हिंग पण टाकते. तर मित्रांनो, आता मी इथे हिंग घातली आहे, पण मी तुम्हाला सांगू हिंग का टाकली मी. हिंग टाकण्याचं कारण असं होतं की बेसन पचायला जड जातं, त्याकरता मी हिंग टाकली. हिंग टाकल्याने टेस्ट पण येतो आणि आपली पचनक्रियाही चांगली असते, त्याकरता मी इथे हिंग टाकली. आता आपण घेतली होती बघा 1 चमचा, मोठा चमचा जो असतो असा, त्याच्याने मी घेतलेली मिरची पावडर, ते मी याच्यात घालते. आता मी तुम्हाला बोललेली बघा, आपण माझ्या घरी तिखट खातात आणि प्लस ठेचा टाकले आणि त्याच्यात टेस्ट येतो म्हणून मी याच्यात ठेचा टाकते. हिरव्या मिरचीचा ठेचा येतो, हिरवी मिरची त्यातला आपण लसूण करतो बघा ठेचा त्याचा. आता याच्यात आपल्याला स्वादानुसार मीठ टाकायचंय, मीठ आवश्यकतेनुसारच टाकायचा.
आता मित्रांनो, तुम्ही विचार करत असणार मी तेल आधी का घेतलंय. तर मित्रांनो, हे तेल टाकण्याचं कारण असं आहे की तेल टाकल्याने हे मोहन राहणार, म्हणजे की आपले जे कोथिंबीर वडी आहेत ना ते जेव्हा होतील तेव्हा ते वरतून तर क्रंची असणार पण मधून सॉफ्ट असणार. त्याकरता मी याच्यात अगोदर तेल टाकलंय. आता ह्या सगळ्या मिश्रणाला आपण हाताने मिक्स करू. मी तुम्हाला बघा बोलले होते की पाणी नाही टाकायचं, तो आता कारण पाणी न टाकण्याचं कारण असं आहे की आपलं कोथिंबीर बघा, कोथिंबीरमध्ये पाणी असते त्यामुळे ते जास्त वल्लही होऊ शकते. पीठ म्हणजे जसं आपल्याला पाहिजे तसं नाही होणार. मग आपण अगोदर याला असं मिक्स करून घेणार आहे आणि लागेल तसं थोडं थोडं बेसन पीठ घालणार आहे आणि त्याला चांगल्याने एकजीव करून घेणार आहे. तर मित्रांनो बघा, आपलं मिश्रण असं झालेलं आहे आणि मला असं वाटतंय की त्यात आपण थोडंसं अजून बेसन पीठ घालूया. मी अजून थोडं बेसन पीठ टाकते याच्यात आणि ह्या मिश्रणला नीट करून घेते. आता आपण याला परत थोडंसं चांगल्याने मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला मी याच्यात एक खास टिप देते बघा, ती म्हणजे ही की खूप वेळेस आपण पाणी टाकतो. आता जर आपल्याला याचं मिश्रण तयार करायचं आहे, मतलब वडी मतलब म्हणजे याचं मिश्रण थोडं घट्ट होणारच, पण त्याकरता आपण काय करतो, काही काही लोक पाणी टाकतात जास्त, त्यामुळे काय होतं ना आपलं हे बिघडते मिश्रण जे ते बिघडून जाते, पाणी जास्त होते कधी खूप कमी होते. म्हणून पाणी टाकताना पाणी टाकायचं नाही आपल्याला, ते पाणी याच्यात आपल्याला थोडंसं चिपून घ्यायचं, म्हणजे असं थोडं थोडं करून टाकायचं आणि मग त्याचा या प्रकारे आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. असं थोडं थोडं चिपायचं आहे, टाकायचं नाही जास्त, नाहीतर आपलं मिश्रण बिघडून जाईल, त्यात पाणी जास्त होईल. साधारणतः आपल्याला 2 जोडी कोथिंबीरच्या होत्या, त्याला 1 किलो बेसन पीठ लागलंय बघा. मी थोडं थोडं करूनच घेतलंय म्हणून आपलं मिश्रण एकदम चांगल्याने झालंय बघा, दिसतं पण आहे. आता मला वाटलं मला बेसन पीठ लागेल, मी टाकून घेतलंय. आणि मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे न पाणी घालता मी थोडंसं पाणी शिपलं होतं आणि मला 1 किलो बेसन पीठ लागलंय. म्हणून सांगते पाणी जास्त घालू नका. पाणी घालण्याची टेक्निक मी तुम्हाला एकदम भारी टीप दिलेली आहे. तर आता आपण याला चांगल्याने एकजीव करून घेणार आहे आणि याचा आपण वडी तयार करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला हा इथं कोथिंबीर वडीचा बॅटर तयार झाले. इथे कोथिंबीर वडी बनवायला मी साधारणतः अर्धा कढाई पाणी ठेवलंय, कारण कोथिंबीर वडी बनवायला साधारणतः आपल्याला 30 मिनिटं लागतात, त्याकरता मी इथे अर्धा कढाई पाणी ठेवलंय. तर मित्रांनो, आता तर आपण या कोथिंबीर वड्यांना वाफवण्याकरता अगोदर चाळणला चांगल्याने तेल लावून घेऊया.
तर आता आपण इथे हा जो सारण तयार केलाय तो टाकून घेणार आहे. आणि मित्रांनो, एक गोष्ट अजून की आपल्याला ना कोथिंबीर वडी तयार करण्याकरता, वाफवण्याकरता खास करून अशी चाळण हवी जी थोडी जाड असेल, त्याच्या कोथिंबीर वडी होतील आणि चांगल्याने वाफवून पण जातील. आता आपण याला असं चांगल्याने पसरून घेणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, आपले कोथिंबीर वडी मी चांगल्याने थापून घेतलंय. त्या अगोदर मी याला चांगल्याने तेल लावलेलं आहे. आता एक खास टिप सांगते, आपली कोथिंबीर वडी कशाने खुसखुशीत होते आणि सगळ्यात भारी सॉरी म्हणजे चांगल्याने वाफली जाते. तर मित्रांनो, आता मी हे आपली कोथिंबीर वडी वाफायला ठेवते. पण एक खास गोष्ट सांगते, आपली कोथिंबीर वडी खुसखुशीत कशी बनेल आणि ती चांगल्याने वाफून कशी होईल, तर त्याच्याकरता एक टेक्निक आहे, ती म्हणजे ही की आपल्याला जेव्हा कोथिंबीर वडी आपण वाफवायला ठेवणार आहे त्यावेळेस आपल्याला आपल्या गॅसचा फ्लेम हा फुल ठेवायचा आहे, ज्याने आपली कोथिंबीर वडी चांगल्याने वाफून होईल, ती कच्ची राहणार नाही आणि आपली चांगली फुलून येईल. आता आपल्या कोथिंबीर वडीला आपण झाकून ठेवू आणि 30 मिनिटांनंतर बघूया. आता ह्या कोथिंबीर वड्याच्या आपण वड्या पाळून घेऊया. तर मित्रांनो, आपण ना याला डीप फ्राय पण करू शकता आणि लाईट. तर मित्रांनो, तुम्ही याला डीप फ्राय पण करू शकता आणि शॅलो फ्राय पण करू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. चला मित्रांनो, आता आपण बघू आपली कोथिंबीर वडी झाली आहे का. 30 मिनिटं झालेले आहेत. मी गॅस ऑफ करते आणि हे काढून घेते. तर आपली कोथिंबीर वडी झाली का नाही हे बघा, कसं चेक करायचं चाकूनी. बघा, चाकूला काहीच लागलं नाही, काही चिपकलं नाही, म्हणजे आपली कोथिंबीर वडी झालेली आहे. तर मित्रांनो बघा, तुम्ही बघू शकता आपली कोथिंबीर वडी एकदम प्रामाणिक आणि नीट झालेली आहे, चांगल्याने वाफवून झाली आहे. आता आपण याला वडी टाईपमध्ये कापून घेणार, आपल्याला जसा शेप आवडेल तसा आपण कापू शकतो. आता ह्या कोथिंबीर वड्याच्या आपण वड्या पाळून घेऊया. तर मित्रांनो, आपण ना याला डीप फ्राय पण करू शकता आणि लाईट. तर मित्रांनो, तुम्ही याला डीप फ्राय पण करू शकता आणि शॅलो फ्राय पण करू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली इथे कोथिंबीर वडी रेडी झालेली आहे, एकदम मस्त. वा, आता आपण याला तळून घेणार आहे. बघा, मी चौकोन कापली आहे, तुम्हाला जसं आवडेल त्या हिशोबाने तुम्ही कोथिंबीर वडी कापू शकता. आता मी याला तळून घेणार आहे आणि तळल्यावर बघा किती मस्त क्रिस्पी होईल, खुसखुशीत होईल आणि क्रिस्पी होईल. तर आता आपण याला तळून घेऊया. चला मग आता आपण पॅन ठेवून घेऊ आणि पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. आपल्या कोथिंबीर वडी तळायला आपण तेल टाकूया. बघा, या प्रकारे आपली कोथिंबीर वडी तयार होते. आपण आता याला तळून घेतोय. आपण या आपल्या कोथिंबीर वडीला छान लाल खरपूस तळून घेणार आहे. आपली छान खरपूस वडी रेडी झालेली आहे आणि कोथिंबीर वडी आता आपण सर्व करून घेणार आहे. आता आपली वडी झालेली आहेत. आता आपण या कोथिंबीर वड्यांना काढून घेणार आहे. तर मित्रांनो, चला आपली कोथिंबीर वडी तयार झाली. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते. वरतून बघा किती क्रंची आणि क्रिस्पी दिसते आणि मधून बघा किती सॉफ्ट आहे. दिसतंय ना? बघा, मी तर खाते, मला तर खूप आवडते. किती खुसखुशीत बनले तुम्ही बघू शकतात. मला तर खूप आवडली. तुम्ही पण ट्राय करा आणि कशी बनली नक्की कमेंट करून सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करा.